सरकारने धनगर समाजाची ST प्रवर्गामध्ये दखल न घेतल्यामुळे लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी स्वतःची गाडी पेटून दिली. जालना जिल्ह्यातील अंबड तालुका लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव उपोषणकर्ते व धनगर समाजाचे योद्धे दीपक भाऊ बोराडे यांचा उपोषणाचा 14वा दिवस आहे. यांच्या उपोषणाची सरकारने दखल न घेतल्यामुळे धनगर समाजामध्ये मोठा आक्रोश वाढला आहे. या आक्रोशापायी लोणार भायगावचे सरपंच गोविंद जाधव यांनी स्वतःची गाडी पेटून दिली. या घटनेची माहिती अंबड पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस निरीक्षक घोडगे यांनी पोलीस स्टेशन टीमला आदेशित केले. पोलीस हवालदार श्रीहयकर रामघुले नरोडे तातडीने घटनास्थळी उपस्थित झाले. त्यावेळी गावकऱ्यांच्या मदतीने बदनापूर पाचोड रोडवरील किनगाव चौफुली जिजामाता हायस्कूलच्या समोर जाळण्यात आली ही गाडी. सदरील गाडी विझवण्याकरता किनगाव गावचे सरपंच प्रदीप भोजने, तुळशीराम भोजने, विठ्ठल दिवटे, शंकर दिवटे, अंबादास साकळकर, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवनाथ काळवणे, हरिश्चंद्र बोंबले, तुकाराम भोजने, कृष्णा फाटे गाडी विझून रोडच्या बाजूला करण्यासाठी पोलीस प्रशासनाला मदत केली आहे. किनगाव येथील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे जालना जिल्हा निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.
तुम्ही नानाला तिथं घ्या ना. मी गोविंद जाधव, लोणार भायगावचा सरपंच. 2.5 कोटी धनगर समाज बांधवांना सांगू इच्छितो की बांधवांनो, आपला बांधव आज 14वा दिवस आहे उपोषण करतोय. ह्या सरकारनं दखल घेतली नाही म्हणून मी माझी स्वतःची गाडी पेटून दिली. एवढंच काय, तर ह्या शासनाने जर दखल नाही घेतली या 2 दिवसात, तर मी स्वतः गोविंद जाधव आत्मदहन करणार ह्या 2 दिवसात.
आरक्षण अंमलबजावणी आरक्षण अंमलबजावणी दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, येळकोट येळकोट.
हम तुम्हारे साथ हैं. जय मल्हार.